नमस्कार. तर काल माझी लाडकी बहीण या योजनेचे साडेचार हजार रुपये बऱ्याचशा महिलांना पाठवण्यात आलेले होते, पण काही महिला अशा आहेत त्यांना अजूनपर्यंत एक रुपया पण मिळालेला नाही आहे. तर यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तर याबाबतची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. तर बऱ्याचशा महिला अशा आहेत त्यांना काल साडेचार हजार रुपये पाठवण्यात आलेले होते, पण यामध्ये अजून काही अशा महिला त्यांना आतापर्यंत एक रुपया पण मिळालेला नाही आहे. त्यांनी जुलैमध्ये अर्ज भरलेला आहे, ऑगस्ट महिन्यामध्ये पण अर्ज भरलेला आहे, त्यांना पण या ठिकाणी साडेचार हजार रुपये मिळायला पाहिजे होते. तर तुम्हाला पैसे केव्हापर्यंत मिळू शकतात तर बघा. लाडकी बहीण योजना थर्ड इन्स्टॉलमेंट डेट. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पात्र महिलांच्या खात्यात पहिला आणि दुसऱ्या हप्त्याचे पैसे सरकारकडून जमा करण्यात आलेले आहेत. ठीक आहे, काही महिलांच्या खात्यात अजूनही पैसे जमा झाले नाहीत अशी माहिती आहे, पण आता सर्व महिलांना तिसऱ्या हप्त्याच्या रकमेची प्रतीक्षा लागली आहे. तिसऱ्या हप्त्याचे पैसे कोणत्या तारखेला जमा होणार असा सवाल महिलांना पडला आहे. परंतु महिलांना आता कसलंही टेन्शन घेण्याची गरज नाही, कारण लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार. तिसरा जो हप्ता आहे तो एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार आहे, कारण या योजनेचा राज्यस्तरीय मेळावा रायगडमध्ये एकोणतीस सप्टेंबरला पार पडणार आहे. यावेळी महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये, ठीक आहे, ज्यांनी सप्टेंबरमध्ये अर्ज भरलेले आहे त्यांना एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पैसे यायलाच पाहिजे, पंधराशे रुपये ज्याचे अर्ज अप्रूव्ह झाले आहे फक्त अशाच महिला, आणि ज्यांनी जुलै ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना या ठिकाणी साडेचार हजार रुपये जमा करण्यात येणार आहे. लक्षात ठेवायचं, तुम्हाला पैसे आले नसेल तर काळजी करू नका, एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला हे पैसे येऊ द्या. ठीक आहे, तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरपर्यंत वाट पाहणे ग-, तुम्ही जुलैमध्ये अर्ज भरला असेल, ऑगस्टमध्ये भरला असेल, सप्टेंबर महिन्यामध्ये अर्ज भरला असेल तरी तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरपर्यंत वाट पाहणे गरजेचं आहे. आता बघा, जर तर ज्या महिलांना पैसे मिळाले नाही त्यांना काय करावं लागेल बघा, सरकार योजनेचे पैसे बँकेत पाठवणार आहे, त्यानंतर बँक हे पैसे महिलांच्या डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर करायला सुरुवात करणार आहे. ठीक आहे, लक्षात ठेवायचं. त्यानंतर बँक हे पैसे तुम्हाला डी बी टीच्या माध्यमातून ट्रान्सफर करेल. तर तुमचं बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह असणे गरजेचं आहे आणि तुम्हाला हे जे पैसे येणार आहे डी बी टीच्या माध्यमातून येणार आहे. बँकाकडे योजनेचे पैसे जमा झाले आहेत, त्यामुळे पात्र महिलांच्या खात्यात डी बी टीच्या माध्यमातून पैसे जमा करणार आहेत. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांनी मोबाईलवर आलेले मेसेज आणि बँकेचे डिटेल्स तपासण्यास सुरुवात करावी. तर तुम्हाला बँकेचे डिटेल्स जे आहे, तुमचं बँक अकाउंट स्टेटस हे तुम्हाला तपासणे गरजेचं आहे आणि वारंवार तुम्हाला मेसेज पण चेक करावा लागेल. तुम्हाला जो काही मेसेज येणार आहे तो तुम्हाला चेक करत राहणे गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरपर्यंत वाट पाहावीच लागेल. जर पैसे तुम्हाला आलेले नाही तर तुम्हाला एक काम करावं लागेल. बघा, जर तुम्हाला पैसे आले नाही एकोणतीस सप्टेंबरला तर तुम्हाला तीस सप्टेंबरला हा जो टोल फ्री क्रमांक दिलेला आहे यावर तुम्हाला संपर्क करावा लागेल. ठीक आहे, या टोल फ्री क्रमांकावर सतत फोन करत राहायचं, एकदा तरी हे फोन उचलतातच, म्हणून यावर सतत संपर्क करत राहायचं. तर त्या टोल फ्री क्रमांकावर फोन करून जर तुमचं काम झालं नाही तर या ठिकाणी राष्ट्रवादी मार्फत बहिणींसाठी अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर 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 हा हेल्पलाईन नंबर सुरू करण्यात आला आहे. तर तुम्हाला या नंबरवर पण फोन करावा लागेल. लक्षात ठेवायचं, या नंबरवर फोन करायचा. तर या दोन प्रकारे तुम्ही तुमची समस्या दूर करू शकता. जर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरपर्यंत पैसे आले नाही, या दोन नंबरवर तुम्हाला फोन करणे गरजेचं राहणार आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी पैसे प्राप्त होऊ शकते. तर लक्षात ठेवायचं, हे दोन जे टोल फ्री क्रमांक तुमच्यासाठी दिलेले आहे यावर तुम्हाला संपर्क करावा लागेल. पुन्हा पुन्हा या ठिकाणी फोन करत राहायचं. जर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला पैसे आले नाही तर, पण एकोणतीस सप्टेंबरची प्रत्येक महिलांनी वाट पाहायची. एकोणतीस सप्टेंबरला जवळपास सर्वच महिलांना या ठिकाणी पैसे येणार आहे. पण जे महिलांचे अर्ज काही त्रुटीमध्ये असेल त्यांना या ठिकाणी पैसे येणार नाही. ठीक आहे, जर तुम्हाला एकोणतीस सप्टेंबरला पैसे आले नाही, त्या दोन नंबरवर तुम्हाला कॉल करून आपली समस्या त्या ठिकाणी सांगावे लागेल. येणाऱ्या दोन ते तीन दिवसामध्ये तुमची समस्या दूर होईल, हे पैसे तुम्हाला पाठवल्या जाणार आहे. तर ज्या महिलांनी जुलै किंवा ऑगस्टमध्ये अर्ज भरलेला आहे त्यांना आतापर्यंत एक रुपया पण आला नाही, तर त्यांनी आताच या नंबरवर फोन करून आपली समस्या सांगायची. तर लवकरात लवकर तुमची समस्या त्या ठिकाणी दूर केल्या जाईल. एकोणतीस सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पण या ठिकाणी पैसे साडेचार हजार रुपये प्राप्त होऊन जाईल. ठीक आहे, तर व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. जास्तीत जास्त महिलापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.